चोवीस तास काढायचा म्हणा रस्त्यावर.
हम्म.
मला विचारायला लावते तुला. हे पोरं बघतोय तो.
हम्म.
काय त्याचं नाव नाही ते. परत माझं
टाकायचं नाही
नावच घेणार नाही ना.
टाकायचं दिसतंय पण
किती पगार नाईट ड्युटीला किती देते ते वॉचमॅनचा पगार?
चाललं काय नाही, कोण केलंय तेव्हा कोणाला माहिती.
दिवसभर झोपायचं, रात्रीचं जायचं नऊ वाजता आणि पाच वाजता घरी यायचं.
हम्म.
खाय प्यायचं, झोपायचं, काय करायचं आहे तिथं?
आपलं काय बोललो तिला ते जरा शब्द होतो, काय बोललो नाही. आपला कोणता माणूस तिला फोन करतो, तिला सांग तरी. तुला एक शब्द फोन करतो, सांग तरी. एक शब्द बोललो कोणी.
विचारलं
हो मग
बरं झालं विचार. तिला जरा हक्क पाहिजेच भाग.
काय?
उशीचं सांगते ना, फोनवर बोलते चोवीस तास, घरात सुद्धा लागत नाही.
हम्म.
तुला तर काय करत होता रे तुम्ही सगळे आत?
अरे शाळेत गेला नाही बरोबर बसा.
नाही गेला काल डोंगरावर गेला होता, चालून चालून दमला.
डोंगराव
डोंगरावर नेलती काल पोरं काय
कशाला? हा हा, ती सहल गेली तुम्ही.
मग ती चालून चालून त्याला वैताग आला म्हणून गेला.
ते त्याच्या छातीत दुखायला लागलंय. काल फिरायला गेला होता डोंगरावर.
ठीक आहे, शंभर आहे. आठ दिवसाला दादा माल घेऊन येतो तर चार दिवस
नाही नाही, अं, को- सगळं मार्केटच शांत आहे आता पावसानं, काय करणार आहे तिथं?
गिरायक माल धंदाच नाही तर.
लय प्रॉब्लेम झालाय, सगळं मार्केट एकदम शांत. गावात कसले वर्दळ होती, कसली गर्दी, आता काय सगळा मोकळा रस्ता दिसतोय.
काय खरं नाही राव, अजिबात काय नाही.
झालं आता, आता बारा वाजल्या ना, आता दोन वाजेपर्यंत काय नाही.
नाही.
हे
काय पगार तर कवा व्हायचं, काय कर
अण्णा आलं पेन्शन घेऊन?
काय माहित बाबा, आपण नाही बघितलं.
पहिले काय देताय का? दोन हजार रुपये झाले. दोन का तेराशे सत्तर चौतीस
किती झाले?
आज पेन्शन झालं तर परवा दिवशी. हा परवा दिवशी फोन करते.
तेराशे पाच.
मला बी बिस्किट विचार. हा होय, साबण घेऊन महिना झालं
कपडे तुम्ही
लगा, माझा मूडच गेला माझ
आणि किती दुकान आहे, कुठं दुकान आहे काय?
पोरं एक काय ते
गिरायक नाही कोणाला.
किती दिवस झाले त्यासाठी मला
खरं.
आमोशा किती वाजता चालू होत्या?
उद्या आता
अरे कसली आहे कशाला घेतलं थोडं
आज पाच वाजल्यापासून ना?
हवा जाते हो वाऱ्यात. का
गिराक गिराक.
का तुम्ही एवढं बारकं तुकडं केले?
ए लय लांबड खाली पाक लोंबाय लागले.
पडतंय वाऱ्यानं धाड धाड.
अरे ते हवा गेली बघ त्यातली.
नाही नाही, आधी गेलेलं आहे ते.
नाही ती आधी
असं करतो
भांडे काय करताय?
घेऊया. जेवला का आपण?
मला जेवायचं.
गिरायकानं काय कुठं अडकले की काय?
आता आणूया का उठून?
आज इथं दुकान आहे, तिथं दुकान आहे, काय बोलतो सांगा.
अहो, कुठेच गिरायक नाही भेटत, कुणालाच गिरायक.
गाड्या लय आता आता जात्याला. आता गेले नव्ह का गाडी? दोन दोन गाड्या गेल्या आदमापूरला.
हे दिली पण
बाळू मामाला. दही ना यार, सांग दही घेत नाही आता पावसात.
येऊन आला तुम्ही?
नाही, दोन वर्ष नाही.
आता काय लावलंय?
हो, जेवण नाही घेत. नका खाऊ, नाहीतर त्या संध्याकाळी पैसे तेवढं चार काय होते जमा.
मित्रांनो, आदमापूरला बघा आता गाड्या मागाशी दोन गेल्या, त्याच्यामुळं आवाज आल्या आल्या मी बाहेर आलोय.
वाढला.
आता बघा चालू होत्या. अकरा वाजल्यापासून बघा गाड्या चालू झाल्या आहेत आदमापूरला जायच्या. कर्ण लावून बाळूमामाची गाणी म्हणत बघा गाड्या निघतात आदमापूरला.
अजून लय पाहिजे
गाड्यांचीच वाट बघायला लागलोय.
तर त्याला ड्रेस घ्यायचा.
संध्याकाळ लय गाड्या संध्याकाळ.
हा हा तर नाही एवढी अडचण करून येत नाही. नाही
नाही जरा शांत आहे मार्केट, जरा शांत झाल्यामुळं जरा लय प्रॉब्लेम आलाय.
आता त्यांचं बी काय झालं का?
हा, वहिनीनं फोन केला की मी फोन केला की माझ्या वहिनीकडेच येत
नाही.
देतोय पन्नास दुसरी देते ते आपली साडी.
दोन रुपये.
बघा मित्रांनो, हो का आता जस्टच बघा तुम्हाला बोललो ना, एवढ्यातच गाडी आली आदमापूरला चालल्या बघा तुम्हाला. कारण का आमोशा चालू झाली आजपासनं, संध्याकाळ चालू होते आमोशा.
त्याला
तर बाळूमामाला जाणाऱ्या आदमापूरला गाड्या किती आहेत बघा.
काय
हो का
ते दुसरी माल साडी घेतली होती.
मामा जरा इकडं बसा, इकडं जे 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 सर
सकाळी ते घेतलाय तीनशे रुपये. तीनशे साडेतीनशेचा घेतला हो वहिनी. दिसून तर येत आहे. काय लागा आपल्याला बी कवाच आहे भेटायचं
जाय जाय
जातो.
आदमापूरला चालल्या आदमापूर. मित्रांनो लय गाड्या या रोडनं जात्यात आदमापूरला. हो काही पाठीमागं गाडी गेलेला आहे हो का, आहे का. अजून गाड्या बरेच येणार आहेत. आणि कर्ण वगैरे लावून. नमस्कार दादा, हाय, काय चाललंय, जेवण वगैरे झालं का नाही? गुड आफ्टरनून सर्वांना. खास तुम्हाला लाईव्हवर बाळूमामाला जाणाऱ्या सगळ्या आदमापूरला गाड्या बघा, बाळूमामाचा किती भक्त आहेत ते तुम्हाला लाईव्हवर दावायला लागलोय.
मी सगळं सारखं बाहेर जात.
दादा म्हणतात नाही अजून जेवण झालं. दादा कुठल्या गावचं तुम्ही?
त्यांच्यात घरातली वर काढत नाही तो मला लई खड्ड्यात पडते.
हम्म.
ते लांब दुकान असतं ना, दोन रुपये राहिले तर आपण
दादा कुठल्या गावचं? चैतन्य दादा कुठल्या गावचं तुम्ही?
माझ्या काय अंगावर तरी पण आता पैसे नाही.
कुठं राहता तुम्ही? अहो हे किराणा मालाचं दुकान आहे, तर मिक्सर मध्ये मसाला बारीक करतात तुम्ही. हा बघा गाडी आली बघा, आदमापूरला जाणारी गाडी आली बघा. करंजीत
कोण नसतोय का रात्री तरी.
हो का, आदमापूरला जाणारी गाडी आल्या. बाळूमामाचा बोर्ड लावलाय बघा. हो का, लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला सर्वांना बघा.
बाळ.
बाळूमामाचा आदमापूरला जाणारे भक्त बाळूमामाचे किती आहेत. आणि जर आमुष्याला बघा माझं व्हिडिओ वाचत्यात बघा. नाही का, लय गाड्या जातात लय.
काय मग चाललंय?
होय, उपास आहे.
हा.
काय करतो?
दादा आदमापूरमध्ये आज त्यांचा सर्व भक्तांचा आज मुक्काम असणार आहे. आज खूप तिथं बाळूमामाच्या मंदिरामध्ये वाजा गाजा एवढा भारी जर आमुष्याला असते. हो का, गाडी अजून एक आली. तुम्हाला मी सकाळी ऑलरेडी सांगितलं होतं, सत्तर ऐंशी गाड्या ह्या रोडनं जात्यात बघा, इस्लामपूर हायवे या मार्गे. कारण का इथून विटा ते कोल्हापूर एकशे पंधरा किलोमीटर आहे आणि कोल्हापुरातनं आदमापूर पस्तीस किलोमीटर आहे. आम्ही गाडीवरून जाऊन आलोय हो का मित्रांनो. आदमापूरला जाणारे बाळूमामाचे भक्त हो का गाडीवर बसलेले आहेत. या पाठीमागं पण गाड्या आहेत
पगार झाला म्हणून काय दिवसात फोन दाखवना झालाय
बघा. अजून एक गाडी आली.
काय त्या माघारी घे. नाही झाला.
लय गाड्या जातात भरून रोज मित्रांनो हो का. सगळ्या अशोक लेलन, तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं अशोक लेलन हो का.
पोरं बाळ घेऊन
या गाड्या सगळ्या बघा जातात आदमापूरला. वर बॅगा बिगा आहेत
जाऊया की आहे का नाही? जायचं गाडीवर नाही का नाही?
हो का.
डोळ्याच्या तेराव्या दिवशी म्हणलं जाऊन येऊया की.
किती भक्त आहेत हा.
डोळ्याच्या तेराव्या दिवशी जाऊया की तरसरला.
कुठं तसं जाय पाहिजे.
घालून म्हणा जाऊया की आपण.
दादा तुम्ही पण येणार आहे काय आदमापूरला? आम्ही जरा नाही येऊ शकत आदमापूरला, कारण का प्रॉब्लेम आहे जरा, काही गोष्टी अडचण असल्यामुळं दादा आदमापूरला नाही.
मस्त. चॉकलेट.
आदमापूरला जायचं
पोर आहे ते त्या
लवकर. आदमापूरला जा, तिकडं जाताना पूर्ण माझं सगळं लाईव्ह व्हिडिओ असणार आहे तुम्हाला हो का.
त्याच्या घरातलंच गिऱ्हाईक असतं हे सर्व.
वाजा गाजा करतच इथनं जात्यात बघा. किती आदमापूरला जाणार बघतात बाळूमामा बघा.
केशवच्या गाण्याला.